नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. कागलमध्ये आज महिला दिनानिमित्त नामदार हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला मेळावा घेण्यात आला. यामध्ये ह्युमन पॅपिलोमा व्हायरसच्या प्रतिबंधक लसीकरणाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नामदार हसन मुश्रीफ यांनी संपूर्ण kolhapur जिल्ह्यातील महिलांना कॅन्सरमुक्त करणार, तर कॅन्सरमुक्तीचे शिवधनुष्य आपण उचलत असल्याचं त्यांनी सांगितलं.
जागतिक महिला दिन आहे. त्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी मनपूर्वक सगळ्या महिलांना शुभेच्छा देतो आणि ही जी शक्ती, जी नारी शक्ती आहे, त्या शक्तीला आपण जर एकत्र घेतला निर्णय प्रक्रियेत तर देश कसा पुढे जाऊ शकतो हे अनेक राष्ट्रांनी दाखवून दिलेलं आहे. आपल्याही देशामध्ये आता महिलांना निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मला वाटतं या पुढच्या काळात या महिला शक्तीमुळे आपला देश, जे नरेंद्र मोदी पंतप्रधान साहेबांचं स्वप्न आहे, तो भारत अर्थव्यवस्थेमध्ये एक नंबर आल्याशिवाय राहणार नाही. आज या निमित्ता निमित्ताने औचित्य साधून आम्ही kolhapur जिल्ह्यातील सर्व वयोगट नऊ ते सव्वीस म्हणजे लग्न होईपर्यंतच्या मुलींना जर cervical cancer H P V लस दिली तर गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही हे जागतिक आरोग्य संघटनेने सिद्ध केलेलं आहे की एक लस डोस जर दिला तर महिलांच्या मध्ये प्रतिकार शक्ती येते आणि त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही. विशेषतः गर्भाशयाच्या कॅन्सरमुळे आठ मिनिटाला एक महिला या जगात मृत्यू पावते असं डब्ल्यू एच ओ ने सांगितलेलं आहे. आता दुसरा जो ब्रेस्टचा कॅन्सर आहे स्तनाचा, त्यावर लस ही अंतिम टप्प्यात आहे. आपल्या देशाचे आरोग्यमंत्र्यांनी परवा जाहीर केलेला आहे. ते जर झालं तर मला वाटते स्त्रियांना होणारी नव्वद टक्के कॅन्सरचं प्रमाण हे स्तनाचे आणि गर्भाशय पिशवीचं होतोय ते पूर्णपणे हे होईल. या महिलांना, या माझ्या मुलींना, माझ्या बहिणींना एक कवच कुंड देण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने केलेला आहे. आणि वाटते येत्या तीन चार महिन्यामध्ये जिल्ह्यातल्या अडीच लाख मुलींना, शाळाबाह्य जवळजवळ एक पंचवीस तीस हजार मुलींना आपलं ते लस देण्याचं ध्येय आहे. वाटतं यामध्ये सर्व अधिकारी, सर्व डॉक्टर्स यांनी भाग घेतलेला आहे. दानशूर व्यक्ती, त्यांचा सी एस आर जे आहे ते दानशूर व्यक्ती, या सगळ्यांनी सहकार्य करावं. विशेषतः जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नफ्यातून, गोकुळच्या नफ्यातून सुद्धा त्यांनी आम्हाला सहकार्य करावं असंही विनंती मी त्यांना करणार आहे.
नागपूरपासून गोव्याला जोडणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनात आज kolhapur जिल्ह्यातील मुस्कान लॉन या ठिकाणी शेतकऱ्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्याला kolhapur जिल्ह्यासह आसपासच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती. सात ठराव शेतकऱ्यांच्या सहमतीने मंजूर करण्यात आले. तसंच या मेळाव्यामध्ये बोलताना खासदार धनंजय महाडिक, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार राजेश क्षीरसागर यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन शक्तीपीठ महामार्ग केला जाईल असा विश्वास व्यक्त केला.
राज्य सरकारने दावोसमध्ये औद्योगिक गुंतवणूक झाल्याची विविध आकडेवारी जाहीर केली. या झालेल्या गुंतवणुकीतून पंधरा लाख रोजगार निर्माण होण्याचा Mahayuti च्या दाव्यातून किमान एक लाख नोकऱ्या जरी निर्माण झाल्या तरी समाधान मानू, या शब्दात काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी दावोसमध्ये झालेल्या गुंतवणुकीवर प्रश्नचिन्ह उभे केलेत. राज्यपालांच्या अभिभाषणावर त्यांनी शुक्रवारी विधान परिषदेत भूमिका मांडली.
सन्माननीय सदस्य सतेज पाटील.
सन्माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर खेद व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अनेक विषय झालेले आहेत, त्या विषयावर पुन्हा मी सभापती महोदय या ठिकाणी जाणार नाही, परंतु डावोसच्या गुंतवणूक आणि त्यातून मिळणारा रोजगार याची आकडेवारी पुढच्या वर्षभरात निदान समोर आली, पंधरा लाखातले किमान एक लाख लोकांना नोकऱ्या लागल्या असं कळालं तरी समाधान मानता येईल अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. कारण की डावोसमध्ये झालेले करार, महाराष्ट्रातल्या कंपन्या किती होत्या, काय होत्या, ही सगळी आकडेवारी अनेक सदस्यांनी त्या ठिकाणी सांगितलेली आहे. नोकर भरतीच्या संदर्भात एम पी एस सीच्या रखडलेली भरती आणि अडीच लाख रिक्त जागेंबद्दलचा उच्चार कुठं तर असता तर किमान एम पी एस सी देणाऱ्या मुलामुलींच्या भविष्याला निदान काहीतरी आश्वासक असं या ठिकाणी शब्द मिळाला असता, परंतु तो कुठेही यामध्ये दिसत नाही.
करवीर तालुक्यातल्या ShivSena ठाकरे पक्षाच्या वतीनं उजगाव इथं प्रशांत कोरटकर, अबू आझमी आणि भैयाजी जोशी यांच्या प्रतिमांना जोडेमारा आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रशांत कोरटकरनं इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला होता. तसंच अबू आझमी यांनी औरंगजेब हा क्रूर शासक नव्हता अशी मुक्ताफळे उधळण केली होती आणि मुंबईत अनेक भाषा असून घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे, मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाला मराठी भाषा शिकलीच पाहिजे असं नाही, असं वक्तव्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैयाजी जोशी यांनी केलं होतं. यांचाच निषेध म्हणून तिघांच्या प्रतिमांना जोडे मारून निदर्शनं केल्याचं आंदोलकांनी सांगितलं. भाजप जिल्हा कार्यालयात आज जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महिला जिल्हाध्यक्ष रूपाराणी निकम यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रमांचे आयोजन या प्रसंगी केले होते. यावेळी कोल्हापुरातील विविध क्षेत्रात चांगली कामगिरी बजावणाऱ्या महिलांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसंच सांस्कृतिक कार्यक्रम आणि नवीन महिलांची पक्षामध्ये नोंदणी करून घेऊन त्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आलं. तर योग तज्ज्ञ आसावरी या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी सर्व महिलांना आरोग्यावर तसंच ध्यानधारणेवर मार्गदर्शन केलं. यावेळी रंजना शिर्के, अलका देसाई, रुपाली कुंभार, प्रणवती पाटील यांच्यासह महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले भुदरगड तालुक्यातील आदमापूर इथल्या श्री क्षेत्र सद्गुरू बाळूमामा यांचा वार्षिक भंडारा उत्सव वीस ते अठ्ठावीस मार्च अखेर संपन्न होणार आहे. या पार्श्वभूमीवर मंदिर शिखर आणि परिसरातील स्वच्छता करण्यासाठी हे मंदिर दहा ते चौदा मार्च पर्यंत दर्शनासाठी बंद राहणार आहे. बाळूमामाचा वार्षिक भंडारा उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा केला जाणार असून त्यामुळे चार दिवस दर्शन आणि अन्नछत्र बंद राहणार आहे. तरी भाविकांनी मंदिर प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन देवालय समितीच्या कार्याध्यक्ष रागिनी खडके आणि सरपंच विजयराव गुरव यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं. बोधगया इथल्या महाबोधी महाविहाराचे संपूर्ण नियंत्रण बौद्ध समाजाला मिळावे आणि बोधगया मंदिर अधिनियम रद्द करण्यात यावा या मागणीसाठी बौद्ध उपासकांच्या वतीनं निपाणी नगरपालिकेच्या समोर एक दिवसीय लाक्षणीय उपोषण करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी तहसीलदार एम एन बाळीगार यांना निवेदन दिलं. यावेळी बोधगया महाबोधी महाविहार हे संपूर्ण बौद्ध समाजासाठी श्रद्धास्थान असून त्याचे संपूर्ण अधिकार बौद्धांना मिळावेत ही मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. केंद्र सरकारनं त्वरित निर्णय न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा कार्यकर्त्यांनी दिला. आज जागतिक महिला दिन आहे, पण महाराष्ट्राची गेल्या काही महिन्यातील अवस्था पाहिली तर महाराष्ट्रात महिलांवर होणारे अत्याचार देशात सर्वाधिक आहेत. मंत्री आणि सरकारी पक्षाचे लोक यात सामील आहेत. पोलिसांवरती दबाव आहे. लाडकी बहीण योजनांसारख्या माध्यमातून एक हजार पाचशे रुपये तुम्हाला दिले म्हणजे महिला सुरक्षित आहेत आणि आम्ही महिलांचे हितरक्षक आहोत या भूमिकेत जर सरकार असेल तर हे सरकार समाप्त महाराष्ट्र आणि महिला वर्गाची फसवणूक करत आहे अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली.
लाडकी बहीण योजनेसारख्या माध्यमातून पंधराशे रुपये तुम्हाला दिले म्हणजे महिला सुरक्षित आहेत आणि आम्ही महिलांचे हितरक्षक आहोत, या भूमिकेत जर सरकार असेल तर ते सरकार समस्त महाराष्ट्राची आणि महिला वर्गाची फसवणूक करतात. आणि लाडकी बहीण योजना ही सुद्धा किती फसवी आहे हे सुद्धा आपण निवडणुकीनंतर पाहिलं आहे. एकवीसशे रुपये देणार होते लाडक्या बहिणींना निवडणुकीनंतर ताबडतोब. आता संबंधित खात्याच्या ज्या मंत्रीबाई आहेत त्याही महिलाच आहेत, त्यांनी ते शक्य नाही सांगितलं. ही महिलांची फसवणूक आहे. मला काल काही वृद्ध कलाकार भेटले ज्यांना सरकारतर्फे महिन्याला एक ठराविक मानधन मिळतं वृद्ध कलाकारांना. त्यांनी मला सांगितलं की लाडकी बहीण योजना आल्यापासून वृद्ध कलाकारांचं मानधन मिळालेलं नाही, आमचं मानधन थांबवलं आहे. वृद्ध कलाकारांचं, साहित्यिक कलाकार यांच्यासाठी योजना आहे, वृद्ध कलाकारांसाठी, वृद्ध साहित्यिकांसाठी. लाडकी बहीण आल्यापासून, ही योजना आल्यापासून वृद्ध कलाकारांना मानधन नाही, पेन्शन नाही, काही. ही अवस्था या राज्याची आर्थिक अवस्था आहे. आणि जो आर्थिक पाहणी अहवाल आलेला आहे काल, तर त्याच्यावरच बोट दाखवलं की हा राज्य, हे राज्य कर्जाच्या ओझ्याखाली चिरडत आहे, या राज्याला आर्थिक बेशिस्तीनं ग्रासलेलं आहे, या राज्यामध्ये आर्थिक अराजक माजलेलं आहे. वृद्ध कलाकार काल माझ्याकडे रडत होते अक्षरशः.
की लाडक्या बहिणींना तुम्ही द्या, पण त्यासाठी आमच्यासारख्या वृद्ध कलाकारांना तुम्ही महिन्या महिन्याला जे मानधन मिळतं ते तुम्ही देत नाही आहात लाडकी बहीण आल्यापासून. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
फसवी योजना तुम्ही म्हणतात, कुठेतरी अपमान होणार नाही का? मागे देखील तुम्ही बोलले होते, त्यामुळे महिला आक्रोश तुमच्या विरोधात गेला.
अजिबात नाही. योजना फसवी, एकवीसशे रुपये द्यायचं कबूल केलं आहे ना, मग फसवी नाही का? या सरकारनं महिलांना एकवीसशे रुपये देऊ सांगितलं आहे आणि द्यायला तयार नाही. या योजनेतून पाच लाख महिलांची नावं कापली गेलेली आहेत. मग योजना फसवी नाही का? तुम्ही महिलांना फसवताय.
ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांना मोठा दिलासा मिळालाय. अभिनेत्री तनुश्री दत्ताने केलेल्या लैंगिक शोषणाचे आरोप सिद्ध करणारे कोणतेही पुरावे या प्रकरणात आढळून आले नसल्याचं सांगत दंडाधिकारी कोर्टानं तनुश्री दत्ताची तक्रार फेटाळून लावली आहे. तनुश्री दत्ताने दोन हजार अठरा साली लैंगिक शोषणासंदर्भात मी टू अंतर्गत तक्रार दाखल केली होती. या अनुषंगाने दंडाधिकाऱ्यांसमोर सुनावणी झाली. पाटेकर यांच्या वकिलांनी दंडाधिकाऱ्यांसमोर बाजू मांडली. यावेळी क्लोजर रिपोर्ट आणि पुरेशा पुराव्यांअभावी कोर्टाने पाटेकर यांच्या विरुद्ध तक्रार रद्द करत असल्याचं जाहीर केलं. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.